ज्या धिकार अवलादी गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि 3-4 महिने गप बसायचं. मी काय सांगतो नीट ऐका. ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडलेले डोक्यातले जाळून टाका, ध्यान ठेवा जरा काय. बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट आहे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते, त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते. तसा अर्थ नाही महा तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या, मी गडावर आहे. अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. त्या नागतोडीला मी बोललो का? नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का?
कॅमेरामॅन खाली बस गाडीवर.
गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता खरे. हराम करावं तुम्ही आमचे. आमचे जे जे त्या पक्षात काम करते तिच्या संग काम करते, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहे? हे मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे 10-5 लाखाच्या कामासाठी कवरसाठी तुरे तो अभिमान जागा ठेव रे. तो जातीला घाण बोललं गेलं, घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्या सोबत काम करते त्यांच्यासाठी सांगतोय.
खास तुमच्या अवलाद जर मराठ्याची असली ना आता, तर तुमच्या मराठ्याच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीची पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा होऊ द्या ना. अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात, गेलं 10-5 रुपयाचं काम काढी लावीत. असा जातवाद मिशा पिळणाऱ्याची अवलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पाया चाटून? आता त्यांनी काय सांगितलं, हे गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरं जोडीचा म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज का तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931 जनगणना घेतली, तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं, इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिले तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही.